नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, मी इकडे स्पेशालिस्ट पेन कन्सल्टंट म्हणून काम करतो आणि आमच्याकडे बऱ्याचदा पेशंट्स येतात जे स्पायनल सर्जन्सला भेटून आलेले असतात, ऑर्थोपेडिक सर्जन्सला भेटलेले असतात, न्यूरोलॉजिस्ट किंवा मस्क्युलोस्केलेटल जे स्पेशालिस्ट स्पायनल फिजिओथेरपिस्ट असतात त्या युनिटमधून आलेले असतात आणि अनेकदा त्यांचा स्कॅन झालेला असतो पाठीचा, म्हणजे पाठीच्या कणाचा MRI scan त्यांनी केलेला असतो. आणि बहुतांश हे जे पेशंट आहेत आमचे, हे ऑब्व्हियसली त्यांना सर्जिकल पाथवे नसतो, सर्जरीचा कुठलाही पर्याय नसतो त्यांच्या दुखण्यावर किंवा त्यांच्या समस्यांवर, म्हणून ते आमच्याकडे रेफर केले जातात की पेन मॅनेजमेंट तुम्ही करा याचं. तर त्याच्यामुळे या MRIच्या संदर्भात जे त्यांचं पिक्चर दिसतं MRIमध्ये काय काय त्यांना डिस्क अशी झाली, तुमची गादी अशी झाली, आणि आपल्याकडे ह्या टर्म्स वापरल्या जातात. मणक्यांमधला गॅप वाढला, मणक्यांमधली जी डिस्क आहे ती निसटली, बाहेर आली, प्रोट्रुजन झालं किंवा प्रोलॅप्स झाला किंवा तिच्यामध्ये फिशर्स झाले डिस्कमध्ये किंवा स्पाईन जो आहे तो डिजनरेट झाला किंवा फॅसेट जॉईंटची आर्थ्रोपॅथी झाली, अशा बऱ्याच टर्मिनॉलॉजीज वापरल्या जातात. आणि मेडिकल फील्डमध्ये किंवा ज्यांना इंग्लिश कळतं त्यांच्यामध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस, स्पाईन डिजनरेशन झालेलं आहे, डिस्क सरकली आहे, अशा प्रकारच्या भरपूर टर्म्स वापरल्या जातात. तर या संदर्भात अनेक गैरसमज पेशंट्समध्ये असतात. म्हणजे इकडे हे 100% जवळजवळ लिटरसी असते पश्चिमी देशांमध्ये, तरी यांच्याकडे सुद्धा खूप गैरसमज मेडिकल वर्ल्डमध्ये सुद्धा असतात. Spine MRI scan, CT scan यांच्या संदर्भात कोणाला करायचा कोणाला नाही करायचा. आता UKची जी नॅशनल हेल्थ सर्व्हिस आहे ही लोकांना फ्री आहे, त्याच्यामुळे इथे एक्स्ट्राचे स्कॅन्स करून हॉस्पिटलला किंवा त्या प्रॅक्टिशनरला, क्लिनिशियनला काही पैसे मिळतात किंवा काही त्यांचा त्यात आर्थिक लाभ असतो, एक्स्ट्रा सर्जरी करून त्यांचा काही फायदा होतो, असं जास्त फारसं नसतं. प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये असतं. त्यामुळे प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये भरपूर स्कॅन्स केले जातात, बऱ्याच सर्जरीज ॲडवाईस केल्या जातात कुठेही जगभर. UKमध्ये प्रायव्हेट प्रॅक्टिस कमी आहे, परंतु इन जनरल स्कॅन करताना इकडे फार खबरदारी बाळगली जाते आणि काही विशिष्ट क्रायटेरिया असतील तरच स्कॅन करा असं वेळोवेळी चर्चा केली जाते, सांगितलं जातं आणि त्याच्यावर बोललं देखील जातं. आपल्याकडे मी भारतात मी तिकडे पण प्रॅक्टिस केली आहे आणि तिकडे आपल्याकडे अर्थात प्रायव्हेट प्रॅक्टिस सगळे असल्यामुळे स्कॅन करायची थ्रेशोल्ड खूप कमी आहे. म्हणजे काही थोडंसं पाठ दुखली की बरेचसे लोक MRI करून घेतात, डोकं दुखलं की MRI करून घेतात, मेंदूचा. अगदी काही गोष्टी ज्या इतक्या ऑब्वियसली कॉन्झर्वेटिव्हली फक्त मॅनेज करायच्या असतात. फॉर एक्झाम्पल, व्हर्टायगो म्हणून एक असं असं आपल्या आजूबाजूचं सगळं फिरतं आहे गोल गोल असा एक सिम्पटम येतो, व्हर्टायगो असा चक्कर आल्यासारखं होतं, परंतु आपण पडत नाही त्याच्यात, आजूबाजूचं फिरतंय असं वाटतं. आणि मोस्ट केसेसमध्ये हे बिनाईन असतं, अनलेस त्याचं काही सिव्हिअर असोसिएटेड त्याच्यात सोबत लक्षणं असले तर याच्यात MRI generally कोणी करत नाही. इकडे UKमध्ये आम्ही तर करत नाही MRI. त्यांना फक्त सांगतो की हे काही दिवसात जाईल किंवा काही आठवड्यांमध्ये जाईल आणि काही सिरियस सिम्पटम आले त्याच्यासोबत तर परत या. परंतु आपल्याकडे सगळ्यात आधीचा MRI करून घेतात. तर मी जेव्हा ग्रामीण भागात तिथे प्रॅक्टिस सुरू केली, माझ्याकडे असे व्हर्टायगोचे लोक यायचे. मी त्यांना सांगायचो की घरी आराम करा, तुम्हाला भीती वाटत असेल तर माझ्याकडे 2 दिवस ॲडमिट राहा आणि मग घरी जा. पण ते एक दिवस 2 दिवस वाट बघायचे आणि मग ते सुटायचे, डॉक्टर आम्हाला डिस्चार्ज करा, आम्हाला जायचं जळगाव. आणि मग तिकडे गेले की ते MRIचा स्कॅनच घेऊन यायचे आणि तो नॉर्मल असायचा. बऱ्याचदा मायग्रेनच्या पेशंटचे MRI, अशा अनेक गोष्टी की जिथे MRIची गरज नसते तिथे केले जातात. जसं आपण कोविड काळात बघितलं की कोविड आहे की नाही हे कन्फर्म करायला HRCT चेस्टचा CT scan करत होते. तसं पाठीचं दुखणं किंवा मानेचं दुखणं हे ऑब्वियस जिथे कुठलं लक्षणं धोक्याचे नसले तरीसुद्धा MRI भरपूर आपल्याकडे केले जातात. तरी NHSशी रिलेटेड, NHS इंग्लंडशी रिलेटेड एक वेबसाईट आहे आणि त्याच्यात त्यांनी म्हणलं आहे की MRIमध्ये most back or radicular pain settles within 3 months. म्हणजे जरी एखादं मानेचं दुखणं हातात जात असेल मुंग्या आल्यासारखं, किंवा पाठीचं दुखणं खालच्या पाठीचं पायात जात असेल, त्याला रॅडिक्युलर पेन असं म्हणतो, सायाटिका रॅडिक्युलर पेन, तर हे 3 महिन्यात जनरली सेटल होऊन जातं. अगदी ते खूप सिरियस असले तरच ते त्यांना सुरुवातीला MRI scan लागतो. आणि MRI स्कॅनमध्ये एक्झॅक्ट पिक्चर कळतं काय आहे, कसं आहे. परंतु हे MRI स्कॅनचा मुख्यत्वे उपयोग हा काही सिरियस कंडिशन्स चेक करण्यासाठी असतो. उदाहरणार्थ कावडा इक्वायना सिंड्रोम, म्हणजे आपल्या स्पायनल कॉर्डच्या मेरुरज्जूच्या खाली जे हे असतात, नर्व्ज असतात, त्या काही कॉम्प्रेस होत आहेत का, त्या धोक्यात आल्या आहेत का, जेणेकरून सर्जरी करून त्यांच्यावरचा प्रेशर रिलीव्ह करावा लागतो इमर्जन्सीमध्ये. तर ती इमर्जन्सी सिच्युएशन असते, त्याच्यामध्ये आपला लघवीचा, आपला बॉवेलचा म्हणजे हा कंट्रोल जातो, खाली बसायच्या ठिकाणच्या संवेदना जातात, हा पायांच्या संवेदना जातात, पायातली पावर जाते, अशा बऱ्याच गोष्टी होतात. तेव्हा एक्झॅक्ट कॉम्प्रेशन कुठे आहे ते बघण्यासाठी स्कॅन आणि ते कन्फर्म झाल्या झाल्या सर्जरी, असं इमर्जन्सी असते. कॅन्सर्स काही स्प्रेड झाले आहेत का इकडे तिकडे, काही शंका आली कॅन्सरच्या पेशंटमध्ये कुठलं नवीन पाठदुखी सुरू झाली, फ्रॅक्चर स्पाईनचे झाल्याचं सस्पिशन असेल, मग ते ॲक्सिडेंटमुळे असोत किंवा पॅथॉलॉजिकल असोत, आणि काही इन्फेक्शन तिकडे स्प्रेड झालं आहे का, असे काही रेड फ्लॅग्स असतात की ज्याच्यामध्ये MRI scan करावा लागतो.
बाकी जनरली हे जे पाठदुखी, मानदुखी आणि ते ज्या हाताला मुंग्या येतात, पायाला मुंग्या येतात, जनरली या 3 महिन्यात सेटल होऊन जातात. MRI करून जरी आपल्याला कळलं की ह्या नळवर तिथे इरिटेशन आहे, कॉम्प्रेशन आहे, तरीसुद्धा ते 3 महिन्यात मोस्ट लोकांचं सेटल होतं. त्यामुळे MRI करून त्याचा काही ट्रीटमेंटसाठी काही फायदा होत नाही. फक्त ते आपल्याला कळतं की अच्छा, हे इथे ह्या लेवलला कॉम्प्रेशन आहे, परंतु त्याच्या पलीकडे त्याचा काही फायदा नसतो. आणि it is rarely indicated for back or neck pain and should only be organized after assessment by musculoskeletal practitioner with spinal expertise किंवा स्पायनल सर्जन्स वगैरे आहेत. तर म्हणजे रेअरली, तर जनरली बॅक पेन किंवा नेक पेनसाठी MRI scan generally लागत नाहीत, रेअरली लागतात, लक्षात घ्या. आणि they cannot tell how someone feels and are not a diagnosis. Spinal MRI finding always need to be interpreted in the context of clinical assessment. म्हणजे क्लिनिकल असेसमेंट हेच महत्त्वाचं असतं. आणि पुढे त्यांनी म्हणलं आहे की findings described in MRI report are very common in people with no pain. म्हणजे जे एखाद्याला दुखणं झालं, काही झालं, त्याच्यात ज्या फाइंडिंग्स मिळतात ते कुठलेही लक्षणं नसलेल्या व्यक्तीचा त्याच वयाचा जर MRI केला तर त्याच्यामध्ये देखील त्याच फाइंडिंग सापडतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या स्कॅनवर जर आपल्याला डिस्कचा प्रॉब्लेम, डिजनरेशन, प्रोट्रुजन, टिअर असं काही आढळलं तर त्याच्यामुळेच हे दुखतंय असं 100% सांगता येत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता एक चार्टच दाखवणार आहे तो, की आपण जे MRI scan जे करतो त्यांच्यामध्ये हे परफेक्ट सांगणं मुश्किल असतं. त्यामुळे सर्जिकली काही इमर्जन्सी असेल, इन्फेक्शन, कॅन्सर, फ्रॅक्चर अशा काही गोष्टी असतील तर याच्यामध्येच डेफिनेट त्याचा एक इंडिकेशन असतं आणि उपयोग असतो. पुढे त्यांनी म्हणलं आहे की 9 out of 10 people with no neck pain have disc bulges on MRI and most people in their 20s have bulging discs. म्हणजे 90% लोक ज्यांच्यामध्ये पेन नाही त्याच्यामध्ये डिस्क बल्ज असतो कुठे ना कुठल्या लेवलला MRI स्कॅनमध्ये. आणि ट्वेंटीजमध्ये म्हणजे 20 ते 30 वयामध्ये सुद्धा most people have bulging discs. आणि जे बल्जिंग डिस्क, बल्जिंग डिस्क म्हणून लोकांना सांगितलं जातं की याच्यामुळे दुखतंय, याच्यावर तुम्हाला हे करावं लागेल, ते करावं लागेल, तर ते ॲक्च्युली नॉर्मल लोकांमध्ये पण आढळून येतं. त्यामुळे त्या लोकांचे सिम्पटम हे बल्जिंग डिस्कमुळेच आहेत हे 100% सांगता येत नाही. And there is a good evidence to suggest that unwarranted MRI scans are detrimental to patients' well-being and lead to poorer outcomes. म्हणजे जर गरज नसताना MRI केले आणि ते पेशंटला जर तसे दाखवले तर त्याचा कसा नुकसान होतं याच्याबद्दल मी पीटर ओसुलिव्हन म्हणून हे जागतिक दर्जाचे मस्क्युलोस्केलेटल बॅक पेन या क्षेत्रातले एक स्पेशालिस्ट आहेत, सायंटिस्ट आहेत ते. त्यांचा एक छोटासा व्हिडिओ हा रंगन चॅटर्जी नावाचे एक वेलनोन इकडे हेल्थमधले स्पेशालिस्ट आहेत UKमधले, जागतिक दर्जाचे ते देखील, त्यांनी एक रिसेंटली इंटरव्ह्यू घेतला. तर त्यातला मी एक तुम्हाला त्यांचा जो व्हिडिओ जो आहे की चुकीचे व्हिडिओ जर आपण जर MRI केला लोकांचा आणि त्याच्याने जर लोकांना ती माहिती सांगितली की तुमची ही डिस्क बल्ज आहे, ही डिजनरेशन आहे, तर त्याचे काय दुष्परिणाम होतात हे त्यांच्या शब्दात ऐका. मी तुम्हाला आता त्यांचा छोटीशी व्हिडिओची क्लिप ऐकवतो.
You can have a painful disc, but it doesn't mean it's going to define your future. So there are studies that have looked at this. So I'll come back to the probably three key studies. The first one took this group of people, they scanned them all. One group were told what you were told, normal age-related changes. Didn't give them the descriptors, just normal for your age and people without pain. Don't worry about it. The other group were given the detail. You got a degenerate disc at L4-5 and a bulge and some arthrosis and a bit of a fissure. They were given that information.
Doesn't sound good, does it?
No, it's terrible. <laughs> They followed them up. They didn't control anything they did. They followed them up. 6 weeks later, the people who were given the scary information, their pain was worse, they were more disabled, their mental health was worse, their function was worse. Those who were reassured, their pain was less, their function was greater, their mental health was better. That if there was one study that shows the powerful effective messaging of a scan, is that. Now, you can
तर लक्षात घ्या यांनी काय म्हटलं आहे की एक स्टडी त्यांनी सांगितला आहे. या स्टडीमध्ये दोन ग्रुपमध्ये MRIs केलेल्या आहे. एका ग्रुपला त्यांनी सांगितलं की तुझे हे जे चेंजेस आहेत हे नॉर्मल आहेत, तुझ्या वयाच्या व्यक्तींमध्ये असेच चेंजेस दिसतात, त्यामुळे घाबरू नको, जा घरी. आणि दुसऱ्या ग्रुपमधल्या लोकांना सांगितलं की तुझ्या MRI स्कॅनवर डिस्क डिजनरेशन आहे, डिस्क हाईट कमी झाली आहे, डिस्क बल्ज आहे, ॲन्युलर फिशर आहे आणि स्पॉन्डिलोलिस्थेसिस, अशा वेगवेगळ्या ज्या टर्मिनॉलॉजीज आहेत ते सांगितलं त्यांना. आणि काही आठवड्यांनी बघितलं तर ज्यांना हे सगळं भयावह माहिती दिलेली होती त्या लोकांचं पेन वाढलं, त्यांचं फंक्शनल ॲबिलिटी कमी झाली आणि त्यांची मेंटल हेल्थ पण खराब झाली. आणि ज्यांना सांगितलं होतं की नॉर्मल चेंजेस आहेत, घरी जा, तर त्यांच्यामध्ये तेवढं डिटोरेशन झालं नाही किंवा ते चांगले झाले, असा त्यांनी स्टडी सांगितला आहे. आता हेच मी तुम्हाला एक वेगळा स्टडी प्रकाशित झालेला आहे, त्या स्टडीमधला हा टेबल दाखवतो. आता टेबल नीट बघा. Age specific prevalence estimates of degenerative spine imaging findings in asymptomatic patients. म्हणजे ज्या लोकांना काहीही दुखणं नाही अशा लोकांना 20 वर्षापासून ते 80 वर्षाचे वेगवेगळ्या वयोगटाचे लोक त्यांनी पकडले त्यांनी घेतलेत या स्टडीमध्ये. आणि असे लोकांचे MRI scan, ज्यांना कुठलेही लक्षणं नाहीत, यांचे पाठीचे MRI scan केलेले, त्यांच्यामध्ये त्यांना काय काय फाइंडिंग आढळून आल्या. बघा, यांच्यामध्ये कोणालाच दुखणं नाही, परंतु त्यांच्यामध्ये फाइंडिंग काय काय आढळून आल्या याचा स्टडी केलेला, जेवढ्या स्टडी उपलब्ध आहेत या सगळ्या स्टडीचं ॲनालिसिस या मी जे तुम्हाला चार्ट दाखवतो याच्यामध्ये त्यांनी केलं आहे. समरी आहे ही. तर वयाच्या 20व्या वर्षी एखादा 20 वर्षाचा तरुण असेल तर त्याच्यातले 37% लोकांना डिस्क डिजनरेशन असतं. ते जे आपण म्हणतो की पाठीच्या कण्यातला गॅप कमी झाला, तर ते डिस्क हाईट लॉस 24%, डिस्क bulge 30%. वेगवेगळ्या स्टडीजमध्ये वेगवेगळ्या डायग्राम्स असतात. मी तुम्हाला ते NHSची माहिती वाचवली, त्यात डिस्क बल्ज ते 9 आउट ऑफ 10 म्हटले 20तल्या लोकांना. तर वेगवेगळ्या स्टडीजमध्ये वेगवेगळ्या फाइंडिंग आहेत. डिस्क प्रोट्रुजन आहे त्यांना. 30 ज्यांचं वय आहे त्याच्यामध्ये डिस्क डिजनरेशन निम्मेपेक्षा जास्त लोकांना आहे. आता 40 वयोगटाचे जे लोक आहेत त्याच्यामध्ये 68% लोकांमध्ये डिस्क डिजनरेशन आहे, 50% लोकांमध्ये डिस्क बल्ज आहे. किती मोठ्या प्रमाणावर बघा त्यांच्यामध्ये चेंजेस आहेत आणि यांना कोणतेही लक्षणं नाहीत. 50 वयोगट जे आहे त्याच्यामध्ये 80% disc degeneration, disc signal loss 73%, disc height loss 56%, disc bulge 60%, disc protrusion 36%. मोठ्या प्रमाणावर बदल आहे. जे लोक 60चे आहेत त्यांच्यामध्ये 88% लोकांमध्ये डिस्क डिजनरेशन आहे, डिस्क सिग्नल लॉस 86% आहे, डिस्क हाईट लॉस 67% आहे, डिस्क बल्ज 69% लोकांमध्ये आहेत. जे 80चे आहेत त्यांच्यामध्ये जवळजवळ सगळ्या लोकांमध्ये हे बदल आहेत आणि यांना कुठलेही लक्षणं नाहीत. 96% disc degeneration, disc signal loss 97%, disc height loss 84%, disc bulge 84% आणि स्पॉन्डिलोलिस्थेसिस खालचं जे सगळ्यात शेवटचं आहे ते 50%, फॅसेट डिजनरेशन 83% आणि यांना कुठली पाठदुखी किंवा कुठलंही लक्षण नाही. म्हणजे यावरून असं दिसतं की MRI scan हा कुठल्याही वयाच्या ॲडल्ट लोकांमध्ये केला तर त्यांच्यामध्ये कुठलेही लक्षणं नसले तरी मोठ्या प्रमाणावर त्यांच्यामध्ये असे बदल दिसतात की जे बदल डॉक्टर रुग्णाला सांगतात की याच्यामुळे तुला पाठदुखी आहे. पण ती पाठदुखी त्याच्यामुळे कसं म्हणाल, कारण ती ज्याच्यात पाठदुखी नाही त्याच्यात पण ते बदल असतात. म्हणून MRI scan हे फसवे असतात बहुतांश वेळा जर आपण चुकीच्या लोकांमध्ये केले तर. आणि त्यांच्या डोक्यात जर घातलं की हे बघा तुमच्या स्पाईनमध्ये हे आहे, डिजनरेशन आहे, बल्ज आहे, प्रोट्रुजन आहे, तर त्याच्याने त्यांची मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य खराब होतं. याला देखील शास्त्रीय आधार आहे. म्हणूनच MRI scan पाठीचे हे गरज नसताना करू नये असं आम्हाला इथे सांगितलं जातं.
तरी देखील मोठ्या प्रमाणावर लोक MRI scan गरज नसताना करतात, जगभर करतात आणि भारतासारख्या देशात तर सहज करतात MRI scan. म्हणजे त्याला खूप मोठं त्याच्यामध्ये मार्केट असल्यामुळे आणि रुग्णांनाही ते तसं करून पाहिजे असल्यामुळे रुग्ण पण एका डॉक्टरने केला नाही तर ते दुसऱ्या डॉक्टरकडे जातात, एकाने केला तर ते दुसऱ्याकडून आणखी करून घेतात, यांचा जास्त भारी MRI scanner आहे.
So there are studies that have looked at this.
तर अशा प्रकारची प्रॅक्टिस चालते. ह्याला काही अर्थ नसतो. सगळे डॉक्टर असं करतात असं नाही आणि सगळ्याच रुग्णांमध्ये जिथे MRI केले जातात, स्कॅन केले जातात, हे चुकीचे केले जातात असं नाही. मला फक्त हा मुद्दा हायलाईट करायचा आहे की MRI scan स्पाईनचे, पाठीच्या कण्याचे, याचं इंडिकेशन फार स्पेसिफिक आहे आणि त्याचा मोठ्या प्रमाणावर जो गैरवापर होतो तो रुग्णाला आर्थिकदृष्ट्या तर त्याचं नुकसान होतंच, परंतु अनेक गोष्टींमध्ये त्यांचे गैरसमज होऊन, भीती निर्माण होऊन शारीरिक आणि मानसिक त्यांचं स्वास्थ्य खराब होतं, हे शास्त्रीयदृष्ट्या प्रूव्ह झालेलं आहे. I hope this makes sense. इतरांना देखील शेअर करा तुमच्या ग्रुप्समध्ये, म्हणजे याच्याबद्दल आपल्याला लोकांमध्ये जनजागृती निर्माण करता येईल. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.